सप्तहस्ताशि अश्यत्रिता पुरुषभरोरवेति महो देवो मर्ताम आविवेश। अग्निनारायण भगवान की जय। पावकात्मने नमः। ध्याये ध्यायामि, ध्यानार्थे स्मरणार्थे पुष्पाणि च समर्पयामि। अग्नीला फुलं वाहा तुमच्या हातातली, एक नवऱ्यानी वाहा आणि एक नवरीनी वाहा। ठेवा तिथे, हो ठेवून द्या। ताट द्या आरतीचं त्यांच्याकडे, औक्षण करून घ्यायचं आहे अग्निदेवतेला। अग्निनारायण भगवान देवताभ्यो नमः। धूपम आघ्रापयामि, दीपं दर्शयामि। विझवून द्या ना, विझवून। भूर्भुवस्सुः हरि ओम। वनस्पतिरसुद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमः आघ्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां। शाजं च वर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यं तिमिरापह। यज्ञनारायण भगवान की जय। दाखवून द्या आरती। हा, दोनदा हात फिरवा, लेफ्ट येत वाटतं ते। हा, काही हरकत नाही काय। आता नवऱ्यानी नवरीचा उजवा हात धरायचा, आपण सेकंड करतो ना त्या प्रकारे धरा, उजवा उजवा। हा, हे बघा, आणि बघा असं तुम्ही फिराल ना, ज्या वेळेला इथे याल ना तेव्हा थांबायचं। नवरीनी काय करायचं, आपला उजवा पाय घ्यायचा, पूर्वेला, पूर्व दिशेला धकलायच्या। हा, करा सुरुवात। एक करवली तिकडनं थांबा, एक जण इकडनं थांबा, एक करवली इकडनं या इथे, एक हा एक पूर्वेला थांबा, एक पश्चिमेला थांबा, इथे थांबा एक जण, इथे थांबा दीदी, त्या खांब्याजवळ थांबा, त्या खांब्याजवळ थांबा पाठीमागे। हा थांबा थोडं बाजूला, कॅमेऱ्यावाल्याला मोकळं करा। पूर्व हा चला। विष्णवे त्वा नयतु एकपदिर्भव। हा धकला बरं सुपारी नवरीनी। हा बरोबर आहे, धकला खाली, धकला लोटा खाली, बस। हा चला पुढे। एक पदिर्भव विष्णवे त्वा। ते लाह्या द्यायला सांगा हाताची आंजोड करून। नवऱ्याने हाताची ओंजळ करा। हा, हाताची आंजोड करा। नवरीने पण खाली हात द्या नवऱ्याच्या हाताखाली। हा धरा असे। हा त्या बरं लाह्या द्या त्यांच्या हातामध्ये। ओम लाज्जाय नमः स्वाहा। द्या ना, पूर्ण द्या, पूर्ण द्या, सगळे द्या। हा लाज्जाय नमः स्वाहा। टाका वरतूनच सोडा, बास। एक पदिर्भव। या पुढे दुसरी फेरी मारा। द्वि ऊर्जे विष्णवे त्वा नयतु द्वि पदिर्भव। समोर समोर इकडे धकलायची, पूर्वेला धकलायची, दक्षिणेला धकलू नका। बरोबर स्वाहा। अशी धकला, समोर धकला ना, समोरच्या दिशेला धकला। हा द्या बरं लाह्या द्या त्यांच्या हातामध्ये। पूर्व स्वाहा विष्णवे त्वा नयतु द्विपदिर्भव। करा अर्पण। लाज्जाय नमः स्वाहा। तिसरी फेरी मारा। त्रिणी रायस्पोखाय विष्णवे त्वा नयतु। चला सुपारी धकला। हा बस बरोबर आहे। चला पुढे।
त्रीणि पदानी च भव। लाह्या द्या त्यांच्या हातामध्ये, हाताची अंजुल करा, धरून ठेवा हातामध्ये त्या लाह्या, करा अर्पण। लाजाय नमः स्वाहा। पुढे चला। चौथी जी सुपारी ती ढकलायची आहे। चत्वारी चतुर्थपदी भव। जागेवरती थांबायचं, हातात लाह्या द्या पुन्हा। ओम लाजाननाय नमः स्वाहा। पाचवी फेरी मारा। चला। पंचमे पंचपशुभ्यो विष्णवे त्वा नयतु। विष्णवे त्वा नयतु। ओम लाजाननाय नमः स्वाहा। सहावी फेरी मारायची। षष्ठे षड ऋतुर्भव विष्णवे त्वा नयतु। चला पुढे। स्वाहा। द्या दादा, हातात घेतलेले टाका सर्व द्या। हा वहा असे असे सोडा। समोर बघा, थोडी स्माईल पण करा, फोटो येऊ द्या, तुमची आठवण राहील छान। पूर्वस्वारी ओम सप्तमे सखी मायो है विष्णुवे त्वा नयतु सप्तपतिर्भव लाजाननाय नमः स्वाहा। हा नवरीला त्या बाजूला घ्या। निधिपति हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमातमजाशी गर्भधम। ओम गम गणपते नमः स्वाहा। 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 आता तुमचं जे कुलदैवत आहे, आपले ज्या कुलदेवता आहेत हिरवा हिमा वाघ वगैरे, त्यांचं स्मरण करायचं। ओम कुलदेवताय नमः, कुलदेवताय नमः स्वाहा। ओम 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 कुलदेवताय नमः स्वाहा। आता ग्रामदेवतेला आहुती स्वाहा। ओम ग्रामदेवताय नमः स्वाहा। ओम ग्रामदेवताय नमः स्वाहा। ओम ग्रामदेवताय नमः स्वाहा। ओम ग्रामदेवताय नमः स्वाहा। ओम स्थानदेवताय नमः स्वाहा। ओम वास्तुदेवताय नमः स्वाहा। ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः स्वाहा। लक्ष्मीनारायणाय नमः स्वाहा। ब्रह्मसावित्रे नमः स्वाहा। उमामहेश्वराय नमः स्वाहा। ओम सूर्याय नमः स्वाहा। ओम सोमाय नमः स्वाहा। ओम भूमाय नमः स्वाहा। ओम बुधाय नमः स्वाहा। ओम मंगलाय नमः स्वाहा। ओम बृहस्पते नमः स्वाहा। ओम शुक्राय नमः स्वाहा। ओम शनिदेवाय नमः स्वाहा। ओम रांगरहवे नमः स्वाहा। ओम किमकेतवे नमः स्वाहा।
हे पूर्ण होती म्हणून हे जे श्रीफळ आहे ते अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी बघा हा लग्नविधी संपन्न केला, परंतु या पूजेमध्ये या अर्चेमध्ये काय चुकलं भाकलं असेल, बाय चान्स एखाद्या त्याचं स्मरण राहून गेलं असेल तर तिने सुद्धा आपल्यावरती आशीर्वाद द्यावेत. बघा, आजपासून तुम्ही नवीन संसार प्रपंचाला या ठिकाणी सुरुवात करताय. अपुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पती प्रसुतास्तानु मुञ्चत हसः. किंचित झुकायचं, असं कमरेतनं वाकायचं थोडंसं. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय. नवरीने हात लावा त्यांच्या हाताला. पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. नारळ उचलून वाहायला सांगा. नारळ उचला आणि अग्नीत वाहा. एका हाताने, उजव्या हाताने नारळ अग्नीमध्ये अर्पण करा. नारिकेल फलानि च समर्पयामि स्वाहा. बाकीचं साकल्य पण वाहून द्या. हातामध्ये फूल अक्षता द्या आणि नमस्कार करायला सांगा. अशा प्रकारे हे लग्न या ठिकाणी लागलंय. तरी शेवटचा एकदा नमस्कार करायचा की हे आलेल्या सर्व देवतांनो, अशा प्रकारे मी लग्नविधी संपन्न केलाय, परंतु ह्याच्यामध्ये काही चुकलं भाकलं असेल तर पुन्हा एकदा मी आपल्याला नमस्कार करतो. हा नमस्कार स्वीकारा आणि मला कृपा आशीर्वाद द्या. कामना सर्व सौभाग्य ऐश्वर्य आदी सर्वांनी.